मॅडम बोला की. अहो मॅडम, तुमचा आवाज इतका गोड आहे का नाही, फक्त ऐकूच वाटतोय. काय खाता हो तुम्ही? अयो मॅडम, हो तर नाही तुम्ही, अहो ते घ्यायचं द्यायचं आपण बघूच की, पण अगोदर बोलत राहा की व्हायचं. लयच गोडवा आहे तुमच्या आवाजात, असं वाटतंय की कधी तुमच्या समोर येईन आणि तुमच्या बरोबर गप्पा मारत बसेन. तर ते घेऊ ना आपण लग्न. होय, लग्न नाही की झालं माझं. एक काम करू की मग आपण दोघच लग्न करू की मग. कोण आहे?
बाहेर या, बाहेर या म्हणते ना आधी. हाय तसे बाहेर या.
प्रेशर आलाय, प्रेशर.
आग लागू दे तुमच्या प्रेशरला. असे पटकन बाहेर या, नाही तर मी दार तोडीन आता. लवकर बाहेर या. आले का?
आला आला.
आले का? आला पटकन. काय चाललं होतं आत?
नाही काय ते आज बाथरूमला गेलो तर लय प्रेशर आलता, भजी खाल्ली होती सकाळ सकाळी लय.
भजे खाल्ली होती आणि आतमध्ये तर चाललं होतं तुम्ही लय सुंदर आहे आणि तुमचा आवाज लईच गोड आहे.
हो.
ते काय होतं?
कुठलं कुणाला काय तवा?
खरं सांगा बरं का, मी सगळं ऐकलेलं आहे बाहेर उभं राहून. पटकन सांगा.
नाही, मी कुठं कुणाला असं काय म्हणत नव्हतो, माझा मी आपलं बसलो होतो, प्रेशर आलता म्हणून.
बघू मोबाईल, मोबाईल बघू, मोबाईल बघू.
अगं चार्जिंग कमी आहे मोबाईलची.
मला सांगा कुणा बरोबर फोन.